नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यांच्या अंतर्गत मित्रांनो, कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदांची पदभरती सुरू झालेली आहे. याचे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 18/9/2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 30/9/2025. याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कनिष्ठ लिपिक या पदासाठी 119 जागा निघालेल्या आहेत. वयोमर्यादा 21 ते 35 वर्ष दिलेली आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर किमान 45% गुणांनी तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यासोबतच इतर पात्रता त्यांनी सांगितलेले आहे, GDCA तसेच CA IIB किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास प्राधान्य, संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे. सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई या पदासाठी 14 जागा आहेत. 18 ते 35 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. 10वी तुम्ही पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. इतर कोणतीही पात्रता त्यांनी या ठिकाणी सांगितलेली नाहीये. सॅलरी किती दिली जाणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कनिष्ठ लिपिक या पदासाठी 15,200 प्लस DA plus HRA तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदासाठी 12,200 प्लस DA plus HRA तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. निवड पद्धती कशा प्रकारे असणार आहे? ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे 90 गुणांची, ज्यामध्ये बहुपर्यायी प्रश्न विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बौद्धिक चाचणी या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. परीक्षेचं माध्यम मराठी असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई पदासाठी ऑनलाईन परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाचे पद संख्येच्या प्रमाणात ऑनलाईन परीक्षेचे गुणानुक्रमे मौखिक मुलाखतीस बोलवण्यात येईल. मौखिक मुलाखतीकरता 10 गुण दिले जाणार आहेत. शैक्षणिक पात्रतेकरिता 5 गुण व मौखिक मुलाखतीकरिता 5 गुण असे या ठिकाणी राहणार आहे. उमेदवाराची अंतिम निवड सूची कशा प्रकारे लावली जाईल, तर उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण याची बेरीज करून 100 गुणांपैकी गुणानुक्रमे अंतिम निवड सूची या ठिकाणी तयार करण्यात येईल. परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदाकरिता 900 रुपये प्लस GST 162 रुपये असे 1062 या ठिकाणी शुल्क आकारलेलं आहे. तुम्हाला देखील या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.